नमस्कार मंडळी, मी दीपाली. Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. सगळ्यांनाच वांग्याची भाजी आवडते असं नाही, पण ह्या पद्धतीने भरली मसाला वांगी करसाल तर एका भाकरीऐवजी 2 भाकरी खासाल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 6 वांगी घेतलेली आहे. छान ताजी आणि शेतातली काटेरी वांगी आहे. मी आता वांगी कापून घेते. भरल्या वांग्यासाठी वांग्याच्या 4 कापा करून घ्यायच्या. त्यामध्ये वाटण मसाला भरण्यासाठी हे बघा, वांगी आतून खिडकी नाहीये. वांग्याचं मागचं देठ थोडं कापून घ्यायचं आणि अशा ह्या पद्धतीने वांग्याच्या 4 कापा करून घ्यायच्या. इथे माझी सगळी वांगी कापून झालेली आहे. आता मी धुवून घेते. वांगी आतून बाहेरून छान धुवून घ्यायची आहे, कारण शेतामध्ये वांग्यावर औषध मारतात आणि धुळी बसलेली असते. इथं माझी वांगी धुवून झालेली आहे. आता मी गार पाण्यात ठेवते, म्हणजे वांगी काळी पडत नाही. आता मी वाटणाचं साहित्य तेलामध्ये भाजून घेते. इथे मी कढई तापायला ठेवली होती. आता मी त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता मी कांदा घालून घेते. इथे मी 2 कांदे घेतलेले आहे. कांदा मी उभा आणि पातळ कापलेला आहे, कारण तेलामध्ये लवकर भाजतो. कांद्याला आपण ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजून घेणार आहोत. गॅसची आच मीडियम ठेवायची आहे, म्हणजे कांदा लवकर भाजेल, करपून द्यायचा नाही. हे बघा, कांदा छान भाजलेला आहे. आता त्यामध्ये मी सुकं खोबरं घालून घेते. खोबरंही मी पातळ कापून घेतलेलं आहे, म्हणजे लवकर भाजलं जाईल. खोबरं घातल्यावर लगेच मी 2 मिरच्या घालून घेते हिरव्या. लसणाच्या पाकळ्या घालून घेते 7 ते 8. आता मसाला छान भाजून घेते. खोबरा आणि लसूण ब्राऊन रंगाचं करून घ्यायचं आहे. हे बघा, खोबरा आणि लसूण छान भाजलेला आहे. आता मी त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ घालून घेते. त्याने वांग्याच्या मसाल्याला छान चव येते. आता 1 चमचा खसखस घालून घेते.
1 इंच अद्रक घालून घेते. 1 ते 1.5 इंच मी अद्रक घेतलेला आहे इथं. आता छान मसाल्यासोबत ते भाजून घ्यायचं आहे. पांढरे तीळ, खसखस आणि अद्रक अर्धा मिनिट भाजून घ्यायचं आहे, कारण कढई गरम असल्यामुळे ते लवकर भाजून निघते. हे बघा, इथे वाटणाचं साहित्य छान भाजून घेतलेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. थोडं गार करून घ्यायचं आहे. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घेते. भाजलेला मसाला घालून घेते भांड्यामध्ये. मसाला घातल्यानंतर एक टोमॅटो बारीक कापून घालायचा आहे. मसाला छान बारीक करून घ्यायचा. वाटलं तर 1 ते 2 चमचे पाणी घाला, म्हणजे बारीक होईल. हे बघा, एवढा बारीक करायचा आहे. आता मी वाटण एका ताटात काढून घेते. वाटण काढल्यानंतर आता मी सुके मसाले काढून घेते. इथे मी 1 चमचा लाल तिखट घेते, अर्धा चमचा हळद घेते. आता 1 चमचा गरम मसाला घेते, 1 चमचा धने पावडर घेते. परत मी कांदा मसालाच घेतलेला आहे. आता मटण मसाला घेते अर्धा चमचा. बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा. आणि 1 चमचा मीठ घेते. आता सर्व सुके मसाले वाटणात घालून घेते. वाटणात एकत्र करून घ्यायचं आहे. वाटण आणि मसाले एकजीव झाले पाहिजे. आता आपण वाटण आणि मसाले वांग्यामध्ये भरून घेऊया. हे बघा, या पद्धतीने भरून घ्यायचं आहे. छान दाबून भरायचं. इथे मी सर्व वांग्यामध्ये ह्या पद्धतीनेच मसाला भरलेला आहे. वांग्यामध्ये मसाला भरून एवढा मसाला उरलेला आहे. हा मसाला ह्या भाजीतच मी वापरणार आहे. सगळे वांगी मसाला भरून झालेले आहे. आता मी फोडणी देते. इथे मी कढई तापवायला ठेवलेली होती. आता मी त्यामध्ये तेल घालून घेते.
इथे मी 2.5 चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेते. हे बघा, इथे मी मोहरी घातलेली आहे अर्धा चमचा. मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालून घेते. कढीपत्ता छान तडतडला की त्यामध्ये चिमूटभर हिंग घालून घ्यायचा आहे. हिंग घातल्यामुळे मसाल्याला सुवास छान येतो. हिंग घातल्यावर लगेचच तेलात वांगी सोडायची आहे. वांगी एक एक करून सोडायची आणि सावकाश सोडायची, म्हणजे अंगावर तेल येत नाही. आणि आता चमच्याने छान तेलामध्ये वांगी भाजून घ्यायची आहे. गॅसची आच स्लो ठेवायची, त्यामुळे वांगी करपत नाही आणि त्यातला मसालाही करपत नाही. वांगी अर्धी तेलामध्ये शिजून निघतात. हे बघा, वांग्याचा रंग चेंज झाला आहे. आता मी त्यामध्ये उरलेलं वाटण तेलामध्ये घालून घेते. आणि आता वाटण वांग्यासोबत तेलात छान भाजून घेते. वाटणाचा मसाला जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मी ज्या ताटामध्ये वाटण काढून ठेवलेले होते त्या ताटामध्ये थोडंसं पाणी घेते आणि ताट धुवून ते पाणी वांग्यामध्ये घालून घेते. थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आपल्याला पातळ भाजी नाही करायची, आपल्याला लथपथीत भरली मसाला वांगी करायची आहे, म्हणून आपण जास्त पाणी घालणार नाही. ताट धुवून आपण फक्त पाणी घालणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटून घेतलेला होता, ते भांडंसुद्धा धुवून ते पाणी आपण वांग्यामध्ये घालणार आहोत. वांगी शिजवण्यासाठी तेवढं पुरेसं पाणी आहे.
हे बघा, एवढ्या पाण्यामध्ये छान आपली वांगी शिजून निघतील. आता चमच्याने आपण पाणी आणि वांगी एकत्र करून घेऊया, म्हणजे खाली मसाला लागणार नाही, मसालाही एकत्र होईल पाण्यामध्ये. आता गॅसची आच मी मीडियम करते, म्हणजे लवकर उकळी येईल. हे बघा, इथं उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेते, म्हणजे मसाल्यातला तिखटपणा कमी होईल. आणि मीठ घालताना विचारपूर्वक व चवीप्रमाणे घालायचं, भाजी खारट होणार नाही याची काळजी घ्यायची. वरून कसुरी मेथी हातावर क्रश करून घालते आणि आता चमच्याने एकत्र करून घेते वांग्यामध्ये. आता मी 10 मिनिट झाकण ठेवते आणि वांगी शिजून घेते. इथे 10 मिनिट झालेली आहे. मी आता झाकण काढून घेते. वांगी शिजली का नाही ते बघते. त्या अगोदर चमच्याने मसाला एकत्र करून घेते, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. छान दाटसर झालेला आहे. हे बघा, वांग्यामध्ये चमचा जातोय, म्हणजे वांग शिजलेलं आहे. आता 2 मिनिट झाकण ठेवून थोडीशी वाफ काढते, म्हणजे छान लपथपीत होईल. आता मी झाकण काढून घेते. हे बघा, छान पाणी आटलेलं आहे आणि लपथपीत वांग झालेलं आहे. एकदा चमच्याने एकत्र करून घ्यायचं, म्हणजे खाली मसाला लागणार नाही. आता मी त्यामध्ये 2 ते 3 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घेते, त्याने चव अतिशय छान येते. इथे आपली भरली मसाला वांगी तयार झालेली आहे. आता मी सर्व करते. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन रेसिपीचे व्हिडिओ लगेच दिसेल.